जुन्नर तालुक्यामध्ये दिवसेंदिवस बिबट्याचा वावर मोठ्या प्रमाणात वाढला असून मानवावर हल्ले होण्याचे प्रमाण देखील अधिक प्रमाणामध्ये वाढलेले आहे. शासनाने या संदर्भामध्ये गांभीर्याने उपाययोजना करणं गरजेचं आहे. जुन्नरमध्ये नव्याने निवडून आलेले आमदार शरददादा सोनवणे या संदर्भामध्ये योग्य दखल घेतील अशी अपेक्षा. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.
तर इकडनं कसा दिसल एकदम.
इथं गेला ना इथं आता.
तो नाही तिथं पुढे बसलेला आहे तो. घे पुढं अजून गाडी.
हा तो बघ, हा तो बघ, तो बघ.
बघ रे सौरव,
आता कसं सौर काढ पटकन.
हा.
आता कसं दिसतोय,
अरे तू बॅटरी नीट धर ना.
लय मोठं आहे.
सौरव येते का?
येतोय येतोय.
घे पुढे घे, पुढे घे, साईडने बघू तर राईटला मार.
सांगता रे मोठा आहे बरं का.
हं?
अरे त्याच्यावर बॅटरी त्याच्यावर ठेव बाबा.
हा चल चल, मी व्हिडिओ कॉल करतो.
व्हिडिओ कॉल नाही दिसणार रे.
दिसला
अरे तू बॅटरी त्याच्यावर राहू दे ना.
<laughs> नाही तर तो यायचा इथं, हा ना.
आवळी रोडला आहे आपण आता कॅनलवरती, यो- योगेश नानांच्या बराशीपाशी.
हे बघ, दिसतोय का?
नाही दिसणार रे,
नाही दिसत, जाऊ दे.
अरे व्हिडिओ क्लिअर आहे आपल्याकडे.
काय बोलतो, खूप मोठा आहे ना.
मोठा आहे बॅटरी वाघ एवढा आहे. तो इतका निवांत बसलाय अगदी, म्हणजे फार असं दहशत बसलाय.
इकडं हर्षदा, तू तू पण तू तोंडावर बॅटरी मार.
मला एवढं हा
तो चिडलाय आता रे.
थांब थांब थांब.
आता म्हणते, काय वावळ झालं, काय बॅटरी मारतोय.
हा
जबरदस्त. उठला उठला उठला. Video video video.
Battery मारणार आहे तुझ्यावर.
थांब जरा, मला दिसतो. काय काय हर्षदा म्हणत होता, कुत्रा आहे का काय म्हणत होता? केवढा आहे तो बघ आता, केवढा आहे. हाच आपल्याकडे फिरतोय, हा, आपल्याकडे येतो हा पुढे जाऊन.
गौरवची हॅट्रिक.
हॅट्रिक झाली. तीन दिवस तीन वेगवेगळ्या त्यांना दाखवला.
हा.
आता गेला. आता मी बंद करतो, बाद झाला आता फार वेळ.
थांब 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 थांब. बॅटरी राहू दे ना, बॅटरी राहू दे ना त्याच्यावर.
सौरभ भाई, शूटिंग घे, चालू ठेव.
अरे ती तू अशी
डिप्पर लाव.
पप्पा ना उलट. आता येतोय का?
हा, दिस दिसत आहे तो. अशा प्रकारे आमची बिबट मोहीम सप सप सफल झालेली.
मन भरलं का? मग अशी म्हटलं मन नाही भरलं. नाही भरलं अजून.
नाही नाही रे, मनुष्याला चान्सच नाही याच्यासमोर. बाबे असू नाही तर कोणी असो, एवढं येते. चल साईडने बघू, चल. हे ते गुराखते.
होय गो बाबू.
आई शपथ, व्हिडिओ घे रे.
व्हिडिओ घे.
आई आई शपथ, आवाज येत असेल का तो?
अरे,
नंबर.
तू धार लावतोय ना त्यांना याच्या.
तो प्रिपरेशन करतोय आता अटॅकची.
मला तसंच वाटतंय.
आयुष, एक नंबर.
अय्यो, खतरनाक.
अरे तो पट्टेरी वाघ एवढा आहे रे.
अरे लय मोठं आहे.
हा, मी रे अ, म- काढतोय रे.
तो लपलाय आता.
थांब, पहिला तुझा पूर्ण अंदाज घे. आता ते काय आहे? बस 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 बस.
बस बस बस, राहू दे.
हो गो बाबू.
सौरव, थोडी काच खाली करून घे ना.
नको.
घे रे सौरव. नाही नाही, काय नाही करत तो, शांत बसलाय.
असं नाही विषय.
नको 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 हर्षद दादा, काही काहीच हे नाही ते.
काहीच प्रॉब्लेम नाही, काच असली काय नसली काय.
ही बारीक आहे ना? हा गौरव,
हम्म.
फुल मारू?
सचिन दादाला सांगतो. झोपला असेल सचिन दादा. पप्पा बघ, पप्पा आले बघ, पप्पा आले. पप्पा काय असं करतात काय कळत, स्कूटर घेऊन आले दादा.
अरे तू चल पुढे चल, मग त्यांना गाडीत बसव, चल.
हॅलो.
लवकर गाडीत बसव त्यांना, चल.
झोपले होते.
शपथ, केवढा आहे बापरे.
पकड व्यवस्थित.
जाऊ दे, चला आपली हे घ्या. त्याला दररोज झाले.
आता एक काम कर स- गौरव, आता तू फिरून आण, मामाला व्यवस्थित बघू दे. गाडी फिरवून आण, म्हणजे मामाच्या साईडला येईल ना तो.
नाही नाही, खूप जबरदस्त आहे हा वाघ.
त्याला त्याला सवय झाली, तू बंद कर.
चल ना गौरव, गाडी फिरवून आण.